चला नमस्कार, माझं नाव प्रशांत ठाकरे, मी नुजूड सीडचा प्रतिनिधी. तर आज आपण आलो आहे अ, ग्राम बडेगाव, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर या भागामध्ये आणि इथले आपले अ, श्री बालाजी कृषी केंद्राचे संचालक जे आहे तुमचं गावंडे साहेब, तुमचं नाव काय?
हेमंत भाऊ.
हा, हेमंत भाऊ गावंडे यांच्याकडे आलेलो आणि यांच्याकडे यावर्षी आपल्या निजूड सीडचा आद्या या बियाण्याची लागवड झालेली होती. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्या वाणामध्ये काय काय गोष्टी चांगल्या आढळल्या म्हणून.
नाही, व्हेरायटी खूप एक्सलंट आहे. सरळ आणि म्हणजे त्याला फळफांद्याची संख्या जास्त आहे.
जास्त.
फळफांद्याची संख्या जास्त असल्याच्यानं झाड काही खूप दाटत नाही, हवा लागत राहते, त्याच्यानं ड्रॉपिंगची समस्या एकदम कमी आणि खालून चार सहा बोटापासून तर वरपर्यंत कंटिन्यू सारख्या साईजचा बॉल बॉल साईज बनते तो.
हां. तयार झालेला आहे. हां.
व्यक्तीसाठी खूप सोपा आहे.
हां.
सकिंग टॉलरन्स आहे त्याच्यात, काही हेच नाही आहे.
बरोबर.
आणि ओव्हरऑल झाडाची क्वालिटीही चांगली राहते, हाईट पण चांगली घेते.
हां. हां.
दुसरी गोष्ट, मोडत नाही. थोडं अर्ली सेगमेंटमध्ये असल्याच्यानं परिपक्व पटकन होऊन जाते.
बरोबर. हां.
बाकी ज्या कम्पॅरेटिव्हली त्याच्यात ज्या बाकी व्हेरायट्या होत्या त्याच्यापेक्षा लवकर परिपक्व झालं आणि कापूस वेचायलाही चांगला आहे, बॉल साईजही चांगला आहे.
हां. हां.
<clears throat> बाकी अदरवाईज तर व्हेरायटी खूप चांगली आहे.
किती एकरमध्ये लागवड केली होती आपण हे आद्या?
आद्या माझ्यापेक्षा दोनच पॅकेट होते.
दोन पॅकेट.
हो, दोनच पॅकेट लावले होते.
दोन पॅकेट म्हणजे सरासरी एका एकरला गेलं.
म्हणजे दीड एकर, हो, एक सव्वा एकर जागेमध्ये गेला.
किती एकरला उत्पन्न आलं मग?
आता तिथं मोठा माती जर पकडतो म्हटलं तर पंधरा प्लसच आलं.
हां. पंधरा प्लस एकरला आद्यामध्ये आपल्याला उत्पन्न आलं.
पंधरा प्लस.
तर यावर्षी आपण जसे दोन पॅकेटची लागवड केली म्हणजे
नाही, यावर्षी तर पूर्ण प्लॉटच आपल्याला तेवढा तीन चार एकरचा तो पूर्ण प्लॉटच आपल्याला त्याचा आद्याचा लावायचा.
म्हणजे दोन हजार सव्वीसला पूर्ण प्लॉटच जो आहे तो आपल्याला आद्याचा लावायचा आहे.
हो हो, आद्या आणि त्याच्यात टाकली तर आशा.
अच्छा, चालेल. तर आपल्याला पंधरा क्विंटलचं उत्पन्न पण आला येणारा पुढल्या वर्षी आपण पूर्ण तेच लावणार आहे. आता तुम्ही पण एक आणि विक्रेता बांधव पण आहे, शेतकरी असून एक विक्रेता बांधव पण आहे, तर आपल्या दुकानातून दुकानातून किती पॅकेटचा प्लॅन करणार दोन हजार सव्वीस मध्ये आद्याचा?
आता मागच्या वर्षाच्या जर तुलनेमध्ये पाहिलं तर ह्या वर्षी समजा जर आपण आद्या आणि आशा, आशा एक व्हेरायटी पुन्हा चांगली आहे आपली न्यू जुडीची, एक पाचशे पॅकेट तरी मिनिमम जाईल
हां. बरोबर. म्हणजे पाचशे पॅकेट आपल्या दुकानातून निजूड सीडचे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार.
जातील.
तर शेतकरी भावांनो आणि विक्रेता बांधवांनो बघा, एक विक्रेता बांधव पण असून आणि शेतकरी पण आहे. शेतकरी असून खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी आद्याची लागवड केली आणि ते एकदम मोठ्या प्रमाणामध्ये हॅप्पी पण आहे. आणि त्यांनी याच वर्षी आता ठाणून घेतलेलं की दोन हजार सव्वीसमध्ये लगभग पाचशे पॉकेट ते विकणार आणि प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत ते बियाणं पोहोचवणार.
आणि शेतकऱ्यांना लावावं पण ते, कारण खूप चांगली व्हेरायटी आहे, खूप दाटत नाही, एकसरीसाठी सर्वोत्तम वाण आहे.
शेतकऱ्यांनी लावलं पण पाहिजे
एक म्हणजे एक सरी जर लावायची आहे पट्टा लागवडीसाठी, चौफुलीपेक्षा एकसरी लावा, झाडाची संख्या वाढून जाते आणि खूप दाटत नसल्यामुळं फळफांद्या भरपूर असल्यानं शेतकऱ्याचा त्याच्यामध्ये फायदा चांगला आहे.
पट्टा लागवडीसाठी वाढवा. हा, शेतकऱ्यांना म्हणा हमखास उत्पन्न देणारं बियाणं म्हटलं तरी चालेल.
देणं बिलकुल तर बिलकुल, हो हो हो, शंभर टक्के चांगली व्हेरायटी.
तर मग तर मग आद्या आपलं एक नंबर.
आणि प्रत्येक शेतकऱ्याने कमीत कमी एक एक दोन दोन पॅकेट लावून चेक करायला तरी पाहिजेच भाऊ, असे माझी म्हणणं आहे सगळ्या शेतकऱ्यांना.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.